भाऊ नमस्कार.
नमस्कार दादा.
तर विधानसभेच्या निवडणुका सुरू आहे. आता तुमचा धोलवड, मुंढेवाडी या सगळ्या परिसरात काय वातावरण आहे, काय परिस्थिती आहे?
आमच्या ह्याच्यात आशाताईंचे प- हे वारे.
अच्छा, आशाताईंचं वार आहे.
हो.
का असं?
पोकर ताई असे व्यक्तिमत्व आहे, तिथे कधी जा, कोण रात्रीचा फोन करा, कोणती गोष्ट असो ते ताई पूर्ण करणार. आता माझ्याजवळ माझं उदाहरण मी सांगतो, माझे दोन वेळा डी पी जळाली होती नेतवडला, तर मला ते डी पीवर आमच्या थकीत पाच लाख रुपये बिल होतं. तर ते बोलले काही भेटणारच नाही. आम्ही अ, याला गेलतो मंचरला, ते ब त्यांनी पण आम्हाला म्हणजे पैसे भरा, पण माझ्या डी पीला बाकीचे जण पैसे भरत नव्हते. त्याच्यानंतर मग आम्ही ताईंना कॉल केला, ताईंना बोलतो ताई असं असं माझा प्रॉब्लेम आहे, मला डी पी पाहिजे. ताईंनी लगेच साहेबांना फोन केला आणि डी पी दिली, पण ते डी पी देत नव्हते ताई. ते नारायणगावचा आपला रस्ता चालू होता ना, ओझर नारायणगाव रस्ता तो चालू होता आणि तिथं ती आम्हाला पंचवीस वॅटची डी पी पाहिजे होती. ताईंना बोलतो ताई ते डी पी ते देत नाही. मग ताईंनी सांगितले ती त्यांना डी पी दे, तुम्हाला जेव्हा डी पी उपलब्ध होईल तेव्हा ती डी पी तिथून काढायची आणि ही डी पी चढवायची. दुसरी ताईंनी माझा मित्र लंकू, त्याची मुलीचं डे- अ, हो- हृ- हृदयाला होल होता, डॉक्टर काय जुन्नरला लक्ष देत नव्हते. मी रात्री ताईंना साडे अकरा वाजता फोन केला, ताई तिला पुण्याला न्यायचं आहे. ताईंनी औंधला तिची व्यवस्था केली. आम्ही पहाटे चार वाजता औंधला गेलो, तिथं ताईंनी एक राखीव काच ठेवली होती. म्हणजे जेव्हा जेव्हा ताईंना फोन केला तेव्हा कधीच ताईंनी काम केलं नाही, अशी कोणतीच गोष्ट घडली नाही माझ्या आयुष्यात.
म्हणून तुमची ताईंवर भावना आहे.
माझी भावना म्हणजे मी ताईंचं नेतृत्व म्हणजे जुन्नर असंच नेतृत्व नाहीच आहे ताईंसारखं. कोणतीही गोष्ट आपण मागे गेलो ताईंनी कडमा मशीन असो कोणतं काय असो रिकाम्या हाताने कधीच आलो नाही मी आज माझ्या आयुष्यात.
तर ताई आमदार होतील अशी तुम्हाला खात्री आहे?
शंभर टक्के.
धन्यवाद. काका, तुम्ही काय सांगाल?
जय श्रीराम.
काय आता
तुम्ही काय सांगाल, तुमचा काय अनुभव?
आमचा अनुभव आता हाच आहे, दुसरं काय. आम्ही जे आम्हाला शेताला पाणी इकडे दुसरं जेवढे कधी कुठलीही गोष्ट लागेल त्यावेळेला उपलब्ध होते त्यांचे फोन केल्यानंतर, तेवढं आमचं ब- ब- भाग्य आमचं.
हम्म. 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 हम्म.
आम्ही आम्हाला वाटतं, मनापासून वाटतं की असेच आमदार पुढे जावेत.
ताई नमस्कार.
हां नमस्कार.
काय नाव आपलं?
माझं नाव मंजुश्री अशोक मुंडे, धोलवड.
गाव? धोलवड.
हम्म.
बरं, आता मगाशी तुम्ही बरंच काय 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 मुद्दे मांडत होता, ते आम्ही ऐकले. नेमकी काय तुमची भूमिका आहे, काय तुमची भावना आहे?
अ, नाही, मला इतकंच म्हणायचं की आशाताईंनी आमच्या गावासाठी खूप काही काम केलेलं आहे. आमच्या ठिक्यामधला रस्ता असेल, जिकडं आमचं फार्म हाऊस आहे तिकडं सगळं मागासलेल्या जातीच्या लोकांच्या जमिनी आहेत, परंतु ताईंनी त्या रस्त्याचं कामही अ, फार तत्परतेने करून दिलं. त्यासाठी तीन लाख रुपये निधी ज जमा केला आणि तो त्या रस्ता आम- आम्हाला करून दिला. त्याचबरोबर मुंडेवाडीच्या रस्त्याचं जे काम आहे ते पण ताईंनीच करून दिलं. आता त्याचं जे श्रेय आहे ते बरेच लोक घेतात, यांनी केला त्यांनी केला, पण खरं ते काम मी पाहिले की ते ताईंनी केलं. प्रत्येक हां माझ्या डोळ्यांनी मी पाहिले की ताईंनी प्रत्येक वेळेस समोर फोन केले, त्या लोकांकडून कामं करून घेतली. जिथं काही पाईप नव्हते टाकले, याचे आपले सिमेंटचे पाईप जे टाकावे लागतात ते टाकले नव्हते, ते ताईंनी टाकून घेतले.
परत ते पाण्याचं
पाण्याचा जो मुंडेवाडीचा प्रॉब्लेम होता तो पण त्यांनी दो एका दिवसात सॉल्व्ह केला. अशी बरीच कामं ताईंनी केलेली आहेत हे माझ्यासमोर. त्यामुळे मला इतकंच वाटतं की स्त्रियांनी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं आणि एक स्त्री जर विधानसभेत आमदार म्हणून जात असेल तर निश्चित सगळ्या स्त्रियांनी तिला साथ द्यावी आणि तिला निवडून द्यावं.
तुमच्या गावातून सगळी मंडळी काय ताईंच्या बाबत त्यांचा सूर आहे, महिलांचं काय नेमकं म्हणणं आहे?
नाही, महिलांचा बहुतांश महिलांचा सूर हाच आहे की आशाताई. फक्त इतकंच की समोर येऊन जर कुणी फारसं बोलत नसलं तरी काहींच्या दबावाखाली काहींच्या गो वेगळ्या गोष्टी असतात, कुणाचं काय कुणाचं काय, पण सगळ्यांचं जे एक आपण म्हणतो आतमधला एक सुप्त सूर जो आहे तो आशाताईंनाच आहे. त्यामुळं त्या निवडून येतील अशी आम्हाला नक्की आशा आहे.
ताईबद्दल सांगायचं जर झालं तर ताई आत्ता म्हणजे अनेक जे उमेदवार उभे आहेत त्या उमेदवारमध्ये फक्त एक आशाताई उभे आहेत आणि त्यांचं समाजासाठी जे काय काम करतात ते काम त्यांच्या कामाला तोड नाही आहे. आज आमच्या वाडीमध्ये एक स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता असेल किंवा काही तांत्रिक बिघाड असेल किंवा आणखीन दुसरी काही कामं असतील त्याबद्दल जर त्यांना कधीही फोन केला तर त्या वेळेला हजर होऊन ते आमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात. एवढंच मला ताईबद्दल बोलायचं.